केस गळतीची कारणे व उपाय. एक. केस गळती कमी व्हावी म्हणून कधीही ओले केस धुतल्यानंतर लगेच विंचरू नये. दोन. आठवड्यातून दोन वेळेस नियमितपणे केस धुत राहावे. यामुळे केसांमध्ये जास्त घाण होत नाही व केस देखील कमी गळतात. तीन. बाहेर जाताना शक्यतो केस व्यवस्थित बांधून जावे. मोकळे केस हवेच्या संपर्कामध्ये येतात व केसांमध्ये जास्त गुंथा होतात आणि केस जास्त गळू लागतात. चार. तसेच रात्री झोपताना केस व्यवस्थित विंचरून व बांधून झोपावे. यामुळे देखील केसांमध्ये गुंथा कमी होतात व केस गळत नाहीत. पाच. केस गळतीचे मुख्य कारण म्हणजे कोणत्याही केमिकलयुक्त शॅम्पूचा वापर करणे. केस धुण्यासाठी नेहमी आयुर्वेदिक शॅम्पू किंवा आवळा, रिठा, शिकाकाई यांचा वापर करा. सहा. अतिप्रमाणात हेअर कलर किंवा डाय करणे टाळा. यामुळे केस जास्त गळतात व लवकर खराब होतात. सात. केस धुतल्यानंतर वाळवण्यासाठी हेअर ड्रायरचा वापर टाळावा. त्याऐवजी नॅचरल केस वाळवावेत. आठ. केसांना हेअर स्ट्रेटनिंग किंवा कोणतीही ट्रीटमेंट वारंवार करू नये. यामुळे केस कमजोर होतात व जास्त गळतात. नऊ. तसेच कोणतीही नवीन हेअरस्टाईल करताना जास्त प्रमाणात स्प्रे किंवा जेलचा वापर करू नये. यामुळे केस खराब होतात आणि जास्त गळतात. आवश्यक असेल तेव्हाच यांचा वापर करावा. दहा. केस गळती कमी व्हावी म्हणून नियमितपणे आठवड्यातून दोन ते तीन वेळेस केसांच्या मुळाशी खोबरेल तेलाने मालिश करा. यामुळे केस मजबूत होतात व कमी गळतात. अकरा. आपल्या आहारामध्ये नियमितपणे तिळाचे सेवन करा. यामुळे केस काळे व निरोगी राहतात. बारा. आठवड्यातून एक ते दोन वेळेस कांद्याची पेस्ट करून त्यामध्ये थोडेसे खोबरेल तेल मिक्स करून केसांच्या मुळाशी लावावे व एक तासांनी केस धुवावे. त्यामुळे केस गळती कमी होते व केस मजबूत होतात. तेरा. आहारामध्ये तिखट, मसाले, फास्ट फूड यांचे सेवन कमी करावे व फळे, पालेभाज्या, ड्रायफ्रूट्स, कडधान्य यांचे सेवन जास्तीत जास्त करा. यामुळे शरीराला तसेच केसांनाही पोषण मिळते व केस गळती आपोआपच कमी होते. चौदा. थोडीशी जास्वंदीची लाल फुलं, कढीपत्त्याची पानं, आवळा पावडर थोड्याशा खोबरेल तेलामध्ये मिक्स करून थोडा वेळ उकळून हे तेल केसांना लावावे. यामुळे देखील केस वाढतात व कमी गळतात. पंधरा. थोडेसे मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजत घालून दुसऱ्या दिवशी छान बारीक पेस्ट करून केसांना लावल्यास देखील केस गळतीवर फायदा होतो. सोळा. बाजारात मिळणारे कुठलेही सुगंधी तेल केसांसाठी वापरू नये. या तेलामध्ये जास्त केमिकल असल्यामुळे केस गळती कमी होण्याऐवजी अजून वाढते. सतरा. नारळ पाणी व ओले खोबरे देखील केसांच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. म्हणून नारळ पाणी प्यावे व ओले खोबरे खावे. तसेच नारळाचे दूध देखील पिल्याने केस छान वाढतात.
अठरा. केस गळतीचे अजून एक कारण म्हणजे केसांना अजिबातच तेल न लावणे. एकोणावीस. रोज जर थोड्या प्रमाणात केस गळत असतील तर हे नैसर्गिक असते, कारण काही केस गळून नवीन केस येतात. परंतु जास्त प्रमाणात केस गळत असतील तर ती केस गळती आहे असे समजावे. वीस. आजारपणात किंवा प्रेग्नन्सीमध्ये देखील केस गळतात, त्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नये. आजारपणातून बाहेर आल्यावर व प्रेग्नन्सीनंतर पुन्हा केस गळणे बंद होतात. एकवीस. जास्त प्रमाणात मानसिक ताणतणाव घेतल्याने देखील केस गळतात, म्हणून नेहमी आनंदी राहावे. बावीस. कॅन्सरसारखा आजार असेल तरी केस पूर्णपणे गळतात. अशा वेळेस कुठलेही उपाय केल्याने केस गळती बंद होत नाही, म्हणून त्यावर व्यवस्थित ट्रीटमेंट घ्यावी. तेवीस. केस गळतीसाठी सर्व घरगुती उपाय किंवा केस गळतीची कारणे बंद करून देखील केस गळती अजिबात थांबत नसेल तर डॉक्टरांना एकदा अवश्य दाखवावे. यामुळे केस गळतीवर व्यवस्थित निदान होते. चोवीस. रोज दिवसातून दोन वेळेस केस विंचरावे, म्हणजे यामुळे केसांमध्ये जास्त गुंता होणार नाहीत व केस कमी गळतील. पंचवीस. केस धुताना गरम पाण्याचा देखील वापर केल्यास केस गळती होऊ शकते. सव्वीस. नियमितपणे आहारात आवळ्याचे सेवन केल्यास देखील केस अजिबात गळत नाही, तसेच निरोगी व काळेशार राहतात. सत्तावीस. शरीरात जास्त उष्णता असेल तरी केस गळतात, तसेच पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर पोटात घाण राहते व केस गळती होत राहते. तुम्हाला जर केस गळतीची कारणे हा उपाय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.